नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पालक शिक्षक मेळाव्यासाठी प्रभावी आणि मनापासून तयार केलेले प्रास्ताविक शिक्षकाच्या दृष्टिकोनातून. तुम्ही शिक्षक असाल, शाळेतील कर्मचारी असाल किंवा विद्यार्थी, जर तुम्हाला शाळेत पालकासमोर बोलायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या शाळेच्या कार्यक्रमात हे प्रास्ताविक आत्मविश्वासाने सादर करा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, माझे सहकारी शिक्षकवृंद आणि या शाळेचा अविभाज्य भाग असलेले आपण सर्व पालकबंधू, आपले या पालक शिक्षक मेळाव्यात मनपूर्वक स्वागत आहे. मी वर्ग शिक्षक या नात्याने दररोज आपल्या मुलासोबत वेळ घालवतो. त्यांच्या अभ्यासातल्या प्रगतीबरोबरच त्यांच्या मनातले प्रश्न, विचार, स्वप्न, भीती हे सगळं मला अनुभवायला मिळतं. त्यांच्या शिकण्याचा प्रवास रोज माझ्यासमोर उलगडतो. पण या प्रवासात त्यांच्यासोबत तुमची साथही तितकीच महत्त्वाची आहे, कारण घरातल्या संस्कारामुळेच शाळेतील शिक्षणाला खरी दिशा मिळते. घर हीच विद्यार्थ्यांची पहिली शाळा असते आणि पालक हे त्यांचे पहिले गुरु. त्यामुळे तुमचा सहभाग म्हणजे त्यांच्या यशाचा मूलभूत पाया आहे. आजचा हा पालक शिक्षक मेळावा म्हणजे आपल्यामधील संवादाचा सेतू आहे. हा सेतू जितका मजबूत असेल तितकीच आपल्या विद्यार्थ्याची वाट अधिक सुस्पष्ट, समृद्ध आणि यशस्वी ठरेल. कारण शिक्षणाचा पाया हे केवळ पुस्तकावर नव्हे, तर पालक आणि शिक्षकाच्या एकत्रित सहभागावर उभा असतो. आज आपल्याशी संवाद साधताना मला वाटते की आम्ही शिक्षक केवळ अभ्यास शिकवणारे नाही, तर आमच्या विद्यार्थ्याचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि कधीकधी त्यांच्या छोट्या मोठ्या अडचणीमध्ये एक आधारसुद्धा असतो. पण त्याचवेळी तुम्ही पालक ही त्यांची पहिली शाळा आहात. त्यामुळे त्यांची वाढ, जडणघडण आणि व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास हे सर्व तुमच्या आणि आमच्या एकत्रित प्रयत्नावरच अवलंबून आहे. मी शिक्षक म्हणून प्रामाणिकपणे हेच म्हणेन, आपल्या मुलामध्ये क्षमता आहे, प्रबळ इच्छाशक्ती आहे. फक्त त्यांना योग्य दिशा, योग्य वेळ आणि योग्य प्रोत्साहन देण्याची गरज आहे. आणि हे आपण दोघं, पालक आणि शिक्षक, एकत्रच करू शकतो. आज आपल्यासाठी हा मेळावा एक संधी आहे, आपल्या पाल्याचे भविष्य अधिक उज्ज्वल आणि सुदृढ करण्यासाठी. आपण मोकळेपणाने संवाद साधा, आपले अनुभव, अपेक्षा आणि शंका मांडाव्यात. हेच खरे या पालक मेळाव्याचे यश. पुन्हा एकदा आपल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि या कार्यक्रमाची पुढील रूपरेषा सुरू करण्यासाठी मी थांबतो. धन्यवाद. तर मित्रांनो, हाच होता पालक शिक्षक मेळाव्यासाठी प्रभावी आणि मनापासून तयार केलेला प्रास्ताविकाचा नमुना. जर तुम्हाला हे प्रास्ताविक उपयोगी वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शिक्षक मित्रासोबत शेअर करा आणि अशाच शैक्षणिक आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की होईलच. तोपर्यंत स्वस्थ रहा, शिका आणि इतरांनाही शिकवा. धन्यवाद.